आज आपण इथं मस्त अशी भरलेली मिरची बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं लाल तिखट मिरची घेतलेली आहे, छान स्वच्छ धुवून घेतली तिला. आणि आता इथं मसाला आपल्याला बनवायचा आहे, त्यासाठी मी शेंगदाणे, जिरं, कोथिंबीर आणि सुकं खोबरं खिसून घेतले आणि इथे लसूण घेतलं आहे. आता आपण मस्त कढईवर ठेवू गॅसवरती, छान शेंगदाणे लाल भाजून घेऊ. आता आपण खूप छान लागते, एक भाकर तुम्ही जास्त खाताला अशी मिरची. थंडीच्या दिवसात आपल्याला चटकमटक काहीतरी असं खाऊ वाटतं तिखट, तर ह्यासाठी खूप छान आहे ना. आपण कुठं प्रवासाला जाताना कुठं असं ते नेऊ पण शकतो आणि आठ दिवस पण आपली मिरची टिकू शकते. त्यासाठी मी ते लाल शेंगदाणे चांगलं भाजून घेते. खूप छान लागते मिरची अशी. आणि इथं मी ना खोबरं टाकून घेते. आता चांगलं शेंगदाणे भाजले तर खोबरं, पुन्हा लसूण पण त्यातच टाकून घ्यायचा आणि जिरं, हे सगळं मसाला एकदम आपण छान भाजून घ्यायचा. आता बारीक गॅसवरच भाजून घ्यायचा, एकदम लालसर होस तर. आता छान आपला भाजत आला बघू शकता. मी काढून घेते एका ताटात. हे थंड हो होतंय तोपर्यंत आपण आता मिरची चांगली चिरून घेऊ आपण. हे बाजूला ठेवते आता मी एका साईडला. आता मिरची चांगली धुवून घेतली. एका सुती कापडावर घ्यायची आणि चांगली अशी पुसून घ्यायची. आणि अशी बघू शकता तिथं असं उभी फाडून घ्यायची. भेंडी कशी आपण मसाला भेंडी करतो तशीच आपल्याला भरून घ्यायची हिला. आता मी सगळे एकदम कट करून घेते. आता हे सगळे मी आता भरून चिरून घेतली, बघू शकता आता अशी. आता आपण वाटण वाटून घेऊ मसाल्यासाठी. ले पण बारीक नाही करायचं, आबडधोबडच करून घ्यायचं. त्याच्यात मी थोडंसं एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. बघू शकता इतकं छान असं पण तुम्ही ना चटणी खाऊ शकता, खूप छान लागते भाकरीबरोबर. आता हे आपण यात वाटण काढून घेऊ एका ताटात. थोडं चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आणि थोडंसं एकजीव करायचं सगळं हे. वास इतका छान येत होता ना वाटणाचा, खूप छान येतो मसाल्याचा वास. आता आपण मिरची भरून घेऊ. एक एक मिरची घ्यायची आणि बरोबर असं भरून घ्यायची दाबून. बघू शकता इथं आता मी कशी भरली, एकदम अशी पॅक करायची म्हणजे मसाला त्यातला बाहेर निघत नाही. आता मी सगळी मिरची भरून घेते.
तर मस्त आपली सगळी मिरची भरून झाली आहे. कढई ठेवायची, दोन पळी मी तेल टाकले. आता मिरची त्यात टाकून घेऊ. तेल ता छान तापले आपलं. आता तोंडाला एकदम चव येते अशी मिरची खाल्ल्यावर. मस्त अशी बाजरीची भाकरी पण बनवणार आहे आपण. मस्त बाजरीची भाकरी आणि मिरची खूप छान लागते. तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, पण जास्त करून ज्वारीच्या भाकरीसंग पुन्हा बाजरीच्या छान लागते. चांगली अशी डागी उसर अशी परतून घ्यायची मिरची. बघू शकता आता मस्त आपली मिरची भाजत आली. तर आपण वरनं मसाला टाकून घेऊ सगळा उरलेला मसाला. अगोदर टाकून घ्यायचा नाही तर ना असा करपून जातो मसाला. चांगली मिरची आपली परतून झाली ना मग वरनं मसाला टाकून घ्यायचा. थोडा पाण्यात शिपका द्यायचा आणि झाकून ठेवायची पाच दहा मिनटं, म्हणजे मसाला चांगला एकजीव होतो. थोडासा पाण्यात शिपका मारला मी. थोडीशी कोथिंबीर टाकून झाकण ठेवायचं पाच मिनटं. तर बघू आता पाच मिनटांनी कशी झाली मिरची. वास तर खूप छान येत होता मिरचीचा. बघू शकता इथं भरलेली मिरची आपली रेडी झाली एकदम अशी लाल लाल जवाब. बघताच तोंडाला पाणी ना अशी मिरची झाली आपली. आता मस्त आपण बाजरीची भाकरी बनवून घेऊ. आता कोणाकोणाला मिरची अशी भरलेली आवडते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करत जावा छान छान. आता इथं मी बाजरीचं पीठ घेतले, थोडंसं मीठ टाकले. छान मी आता इथं भाकरी मळून घेते. छान असा व्हिडिओ बघत राहा.
मस्त भरलेली मिरची, बाजरीची भाकरी आणि मस्त कांदा. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना.